तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विरोधकांनी EVM घोटाळा झाल्याचा आरोप केला. ते विजयी का ठरले याची सविस्तर माहितीच त्यांनी दिली होती. आता जितेंद्र आव्हाडांनी वाढवलेल्या मतदारांचा मुद्दा उपस्थित केलाय. यावेळेस त्यांनी वाढलेल्या मतदारांच्या घोटाळ्याचं गणितच ट्विटरवर मांडलंय. 13 लाख अधिक मतदारांनी मतदान केल्याचा दावा जितेंद्र आव्हाड करतायत.
साधा प्रश्न आहे की जर मशीननी सांगितलं की एवढं मतदान झालेलं आहे, तर असं दुसरं कुठलं मशीन येतं की जे म्हणतं नाही एवढं नाही एवढं झालंय? हे कसं शक्य होईल? एखादा टक्का आपण समजू शकतो, बॅलेट पेपर, ते काय ते पोस्टल बॅलेट, हा बॅलेट तो बॅलेट, ते 1% डिस्काउंट देतो आपण. 7-7%, 70-70 लाख मतदान वाढू शकतं.
शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आणि यांनी आता EVM वरती संशय व्यक्त केला. राज्यात 13 लाख अतिरिक्त मतदार झाले आहेत. निवडणूक आयोगाला आव्हाडांनी हा सवाल केला. नेमकं कसा काय मतदानाचा टक्का वाढला? जितेंद्र आव्हाडांनी थेट गणित मांडून EVM वर संशय व्यक्त केला. निवडणूक आयोगाला प्रश्नही विचारला आहे.